संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रीमती जोशना विठ्ठलराव येसुगडे यांचे सासरे ज्येष्ठ नागरिक बबन येसुगडे, वय पंच्याण्णव, यांनी आज उत्साहाने मतदानाचा पवित्र हक्क बजावला. आयुष्याच्या नव्वदीत असूनही मतदान केंद्रावर स्वतः येऊन मतदान केल्याने मतदारांमध्ये विशेष प्रेरणादायी संदेश पसरला आहे. सकाळीच मतदान केंद्रावर पोहोचलेल्या येसुगडे यांचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वागत केलं. मतदान करण्याच्या त्यांच्या इच्छाशक्तीमुळे केंद्रावर उपस्थित जनतेत कौतुकाची भावना निर्माण झाली. ज्येष्ठ नागरिक असूनही त्यांची समाजातील सक्रियता, लोकशाहीबद्दलची जाणीव आणि मतदानाविषयीचे भान हे तरुणांसाठी आदर्शवत असल्याचे नागरिकांनी नमूद केलं. निवडणुकीत प्रत्येक मत महत्त्वाचे असते हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून देत बबन येसुगडे यांनी लोकशाही मजबूत करण्याचा संदेश दिला. त्यांच्या या सहभागामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांचाही उत्साह वाढल्याचे दिसून आले. मतदान प्रक्रियेत ज्येष्ठ, दिव्यांग व सर्वसामान्य मतदारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतल्याने पलूस नगर परिषद निवडणुकीत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.